ओम श्री स्वामी समर्थ. प्रेरणादायक आणि आध्यात्मिक विचार. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अशक्यही शक्य करतील स्वामी. फक्त मनापासून हाक मारा. श्रद्धा आणि सबुरी या दोन्ही नाण्यांच्या बदल्यात तुम्हाला जगातील सर्व सुख मिळेल. ज्यांनी आपला भार माझ्यावर टाकला आहे त्यांचे ओझे मी स्वतः वाहतो. अहंकाराचा त्याग करा, कारण जिथे अहंकार असतो तिथे ईश्वर वास करत नाही. दुसऱ्यांचे भले करा, तुमचे भले आपोआप होईल. हाच कर्माचा नियम आहे. अन्नदान हेच श्रेष्ठ दान आहे. भुकेलेल्याला अन्न दिल्याने आत्म्याला शांती मिळते. नामस्मरणात मोठी शक्ती आहे. संकटाच्या वेळी तेथे तेच तुमचे रक्षण करते. मुक्या प्राण्यांवर दया करा, त्यांच्यातही ईश्वराचा अंश आहे. भूतकाळाचा विचार करून दुःखी होऊ नका. वर्तमान सुधारा, भविष्य आपोआप सुधारेल. आई वडिलांची सेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे. संकटात डगमगू नका, ते तुमची परीक्षा घेण्यासाठी येतात. धैर्याने सामोरे जा. मनाची शुद्धता हीच खरी भक्ती आहे. बाहेरच्या दिखाव्याला अर्थ नाही. जसे पेराल तसे उगवेल. त्यामुळे नेहमी सतर्क राहा. समाधानी वृत्ती ठेवा. लोभामुळे माणसाची शांती नष्ट होते. दुसऱ्यांची निंदा नालस्ती करू नका, त्याने तुमचेच मन मलिन होते. मी देहात नसलो तरी भक्तांसाठी सदैव चरा चराचरात आहे. क्षमा करणे ही वीरांचा गुण आहे. सूडभावाने स्वतःचा नाश होतो. अतिथी देवो भव. दारी आलेल्यांना कधीही विमुख पाठवू नका. सतत कार्यमग्न राहा. आळस हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. गुरुचरणी लीन राहा, तिथे खरा मोक्ष आणि ज्ञान मिळते. देवात भेद मानू नका, सर्व शक्तिमान एकच आहे. प्रामाणिकपणा कधीही सोडू नका. सत्य कधीच लपत नाही. ज्याला संयम आहे त्याला जगात काहीही अशक्य नाही. सुख आणि दुःख हेच मनाचे खेळ आहेत, त्यात अडकू नका. निसर्गाचा आदर करा, त्यातच ईश्वराचे रूप आहे. जे दुसऱ्याला त्रास देतात त्यांना कधीही सुख मिळत नाही. तुमचा विश्वास हेच आमचे अस्तित्व आहे. भक्तीत मोठेपणा नको, फक्त निर्मळ भाव हवा. जे माझ्यावर विश्वास ठेवतात त्याला योगक्षेम आणि मी चालवतो. शंका सोडून घ्या आणि नामात तल्लीन व्हा, हेच आनंदाचे रहस्य आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.